नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला तर माहीतच आहे आपली दिनचर्या रोजच सेमच असते, त्याच्यात काय विशेष नाही, पण मग ठीक आहे, तेच डेली काहीतरी आपण रेकॉर्ड करत असतो आपली लाईफ, तर तेच मला थोडं वाटतं बरं. आणि आता फक्त नाश्त्याला जाऊन येतो मी पटकन आणि माझं माझं काम करतो, मग आपण भेटू पुन्हा एकदा. तर मित्रांनो काय झालं, ॲक्च्युली मला जायचं होतं खाली आणि मी लिफ्टचं बटन दाबायचंच विसरून गेलो, तर कोणीतरी वरचं बटन दाबलं, ते वरती गेलोय आता. ॲक्च्युली काय झालं, तुम्हाला बऱ्याच जणांचं होत असेल बघा, लिफ्टमध्ये येतो, डोअर क्लोज करतो, पण कुठं जायचं तोच बटन दाबत नाही आपण. तर मित्रांनो मी नाश्ता करून आलेलो आहे आता, बघू शकता तुम्ही. आता इथं गाडी पार्क वगैरे करतो मी आणि वरती जातो आणि मला आता लगेच गेल्या गेल्या लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर थोडंफार काम झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा भेटतो मी. तर मित्रांनो आजचे माझे काम संपलेले आहे आणि संध्याकाळ पण झालेले आहे आणि तुम्ही पाहू शकता गार्डनचा व्ह्यू, सगळे मुलं एकत्र येऊन खेळू राहिले आणि त्यांच्याकडे पाहून लहानपणचीच आठवण झालेली आहे ॲक्च्युली. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल खाली पोरं खेळू राहिले आणि खरंच म्हणजे लहानपणीची जी मजा आहे ती खरंच एक वेगळीच असते, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. तर म्हणजे काही ताण नाही, काही नाही, फक्त आपलं आपलं खेळणं, अभ्यास करणं आणि खरंच ते म्हणता ना लहानपण देगा देवा, ती खरंच खरी गोष्ट आहे मित्रांनो. चला आता थोडं बाहेर जायचं आहे मला, ॲक्च्युली स्वाईप करून येतो मी. ॲक्च्युली मी स्वाईपला आलो होतो, तसंच म्हटलं फाउंटेन मार्केटवरून व्हेज थाळी पण घेऊन जाऊ म्हटलं जेवणासाठी. मी व्हेज थाळी पार्सलची ऑर्डर दिलेली आहे आणि आता थोडं वेटिंग करत आहे, कारण त्यांना ऑर्डर बनवायला थोडा टाईम लागतो. पाहू शकता पार्सल आणलेलं आहे मी, पार्सल आणलेलं आहे फाउंटेन मार्केटवरून, इथे येऊन खायचं. ठीक आहे मित्रांनो, तर मी थाळी आणली व्हेज थाळी खायला आत्ता संध्याकाळी डिनरला. ठीक आहे. खरंच टेस्टी असते फाउंटेनची थाळी मित्रांनो, कारण त्यांच्या पोळ्या वगैरे असतात ना त्या खरंच भारी असतात, ॲक्च्युली म्हणजे घरच्यासारखंच असतात, होममेड.
तर मित्रांनो, जेवण झालं होतं आणि थोडं थंड खायचं मन केलं, त्यामुळं एक झेप्टोवरून आईस्क्रीमचा cone मागवला होता मी. ठीक आहे, मी जोपर्यंत Ice Cream cone खातोय ना तोपर्यंत तुम्ही पटकन सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. आणि आणि खरंच कोन ना खरंच खूप छान आहे बरं का.
तर ठीक आहे मित्रांनो, आता माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि ह्या ब्लॉगला आता आपण येथेच संपवू आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चलो बाय.